Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर, वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या.
आजी-माजी खासदारांनी गेल्या दहा वर्षात केवळ जनतेची दिशाभूल केली: सत्यजित पाटील. आजी-माजी खासदारांनी गेल्या दहा वर्षात केवळ जनतेची दिशाभूल करत स्वार्थाचे राजकारण केल्याने पाणी प्रश्नासह उद्योजक, व्यापारी, कामगार, महिला याचबरोबर सर्वच घटकांचे प्रश्न गहन बनले आहेत. त्यामुळे पाण्यासह सर्वच प्रलंबित प्रश्न सोडवण्यासाठी मला संधी द्यावी, असे आवाहन महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील यांनी केले. येथील गावभागात झालेल्या प्रचारसभेत ते बोलत होते. सत्यजित पाटील म्हणाले, आजी-माजी खासदार निष्क्रिय ठरल्याने जनतेने मी लांबचा असलो तरी मला स्वीकारल्याचे शिरोळपासून शाहूवाडीपर्यंत असलेल्या महाविकास आघाडीच्या झंझावत्या प्रचारातून दिसून येत आहे. गेल्या दहा वर्षात स्वार्थ साधण्यापलीकडे जाऊन कधीही जनतेचा विचार केला गेला नाही. त्यामुळे सर्वच घटकांचे प्रश्न गहन आहेत. पाणी टंचाई हा प्रश्न तर लोकप्रतिनिधींसाठी लाजिरवाणा आहे. लोकप्रतिनिधी म्हणून निवडून जाऊन जनतेचे प्रश्न सोडवले जात नसतील तर खासदारकीचे पद हवेच कशाला, असा सवाल करत जनतेची दिशाभूल करत विकास कामं केल्याचे सांगितले जात आहे. मात्र पुन्हा निवडणूक आली तरी केवळ नारळ फोडण्याचे काम सुरू आहे. त्यामुळे काय कामं झाली हे जनतेने त्यांना विचारण्याची हीच वेळ आहे. सत्ताधाऱ्यांना जनता कंटाळली असून परिवर्तन अटळ आहे. त्यामुळे मला संधी देण्याचे आवाहन केले. शशांक बावस्कर यांनी स्वार्थाचे, जातीभेदाचे राजकारण सुरू आहे. सत्ताधाऱ्यांकडे विकासाचा एकही मुद्दा नाही. भांडवलदारांच्या हिताचे धोरण राबवले जात आहे. परिणामी गरीब आणखी गरीब होत असून श्रीमंत आणखी श्रीमंत होत आहे. त्यामुळे लोकशाही बळकट करण्यासाठी, सत्ताधाऱ्यांची मनमानी थांबवण्यासाठी पक्ष आणि पक्षाचे विचार, मतदार यांच्याशी गद्दारी करणाऱ्या खासदार धैर्यशील माने यांना जनता नक्कीच घरात बसवेल, असा विश्वास व्यक्त करत सत्यजित पाटील यांना मताधिक्याने विजयी करण्याचे आवाहन केले. संजय तेलनाडे यांनी शहराचा पाणी आणि वस्त्रोद्योगासह मूलभूत प्रश्न सोडवण्याची गरज व्यक्त करत सत्यजित पाटील यांना गावभागातून अधिकाधिक मताधिक्य मिळवून देण्याची ग्वाही दिली. यावेळी सदा मलाबादे, श्वेता पाटील, राजू काटकर, संतोष कांदेकर यांनीही मनोगत व्यक्त केले. सभेस मदन कारंडे, सागर चाळके, संजय कांबळे, प्रकाश मोरबाळे, कैश बागवान, राजू आलासे, अब्राहम आवळे, उदयसिंग पाटील, राजवर्धन नाईक यांच्यासह महाविकास आघाडीतील घटक पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.